किल्ले रायगडाच्या पायरी मार्गावरील संरक्षक भिंत कोसळलेली आहे. रायगड किल्ल्यावरील महाद्वाराजवळ काही अंतरावर ही संरक्षक भिंत होती. विशेष म्हणजे नव्यानं संरक्षण भिंत बांधण्यात आलेली होती. किल्ले रायगडावर शिवकालीन पद्धतीनं होणारं नवं बांधकाम निकृष्ट दर्जाचं असल्याचा देखील आरोप सातत्यानं होतोय. अशातच नव्यानं बांधलेली संरक्षक भिंत कोसळल्याची घटना आता समोर आली आहे. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, नवी संरक्षक भिंत ही कोसळलेली आहे. काही दिवसांपूर्वीच ही भिंत बांधण्यात आलेली होती. नेमकं काय घडलंय आणि सध्याची काय परिस्थिती आहे?
नक्कीच श्रीकांत, साधारण आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास ही घटना आहे. महादरवाजाकडे आपण खाली उतरत असताना महादरवाजाच्या अगदी पुढे आल्यावर उजव्या हाताला ही संरक्षक भिंत बांधण्यात आली होती आणि दुपारच्या सुमारास भिंतीचा काही भाग जो आहे तो कोसळला. मात्र त्या ठिकाणी आता बॅरिगेटिंग करून, तात्पुरतं बॅरिगेटिंग करून ठेवण्यात आलेलं आहे. मात्र मागच्या काही दिवसांपासून रायगड किल्ल्यावर जी बांधकामं होत आहेत त्यांच्या संदर्भात शंका उपस्थित केली जात होती. रायगड किल्ल्याचं संवर्धन आणि जतनाचं काम सध्या सुरू आहे. गेली 4-5 वर्ष हे काम सुरू आहे आणि त्याच कामामध्ये ही संरक्षक भिंत जी आहे ती नव्याने बांधण्यात आली होती. महत्वाचं म्हणजे ती शिवकालीन पद्धतीने बांधण्यात आली होती, कारण रायगड विकास प्राधिकरणाचे जे अध्यक्ष आहेत संभाजीराजे, त्यांचा आग्रह आहे की हे जे नव्याने जे बांधकाम होईल ते शिवकालीन पद्धतीने व्हायला पाहिजे. त्या पद्धतीने हे बांधकाम करण्यात आलं होतं. तरी देखील हे बांधकाम कोसळल्यामुळे ज्या शंका व्यक्त केल्या जात आहेत त्याबद्दल थोडीशी खात्री वाटायला लागली आहे आणि या बांधकामांची चौकशी व्हावी आता अशी मागणी शिवप्रेमींकडून केली जाते. श्रीकांत.
निश्चितच धन्यवाद प्रफुल्ल या सविस्तर माहितीसाठी. पायरी मार्गावर ही संरक्षक भिंत होती, मात्र ही संरक्षक भिंत आता कोसळलेली आहे. नव्यानंच या संरक्षक भिंतीचं बांधकाम करण्यात आलेलं होतं. नव्यानं बांधलेली ही संरक्षक भिंत आता कोसळलेली आहे.